नमस्कार, मी दीपांजली. आज आपण साबुदाणा आणि बटाट्याचे कुरकुरे बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा भिजत टाकलेला आहे. तो अर्धा तास आधी, 2 तास आधीच टाकलेला आहे, सॉरी, 2 तास आधी टाकून तो छान असा मस्त मऊ भिजलेला आहे. त्याच्यासाठी मी 5 बटाटे घेतलेले आहे. आता सर्वप्रथम आपण हा साबुदाणा एका गंजामध्ये शिजवून घेऊ. गंज मी गॅसवर ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकते साबुदाणा शिजायसाठी, एक गडवा एक वाटीसाठी. तर त्यामध्ये हा जो साबुदाणा आहे आपण भिजत टाकलेला, पूर्ण चांगला छानपैकी मऊ झालेला. आता पूर्ण साबुदाणा मी त्यामध्ये मिक्स करून देते, पूर्ण शिजवायला टाकते अशा प्रकारे. आता हा साबुदाणा आपण छानपैकी ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजू देऊया. जसं आपण तो साबुदाण्याच्या खीरसाठी शिजवतो तशा प्रकारे आपण हा शिजू देऊ पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत. त्याच्यानंतर आपण ह्या बटाट्याच्या किस करून त्याच्यामध्ये टाकू किंवा तुम्ही हाताने मॅश करूनही टाकू शकता आणि का नाहीतर तुम्ही किस करूनही टाकू शकता. फक्त तो एवढंच झालं पाहिजे की तो एकजीव झाला पाहिजे, त्यात मिश्रण झालं पाहिजे, बस एवढंच आपल्याला पाहायचं आहे. त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आता आपण सर्वप्रथम बटाट्याला किसून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपला हा किस तयार झालेला आहे. या साबुदाणा आणि या किसापासून आपण कुरकुरे बनवणार आहे उपवासाचे. खूप छान लागतात आणि टेस्टी पण बनतात. आता आपण या साबुदाणा ट्रान्सपरंट झाला आपला, शिजून गेला की आपण त्याच्यामध्ये हे टाकून देऊ. सतत 2-2 मिनिटांनी ढवळत राहू. आपल्याला तो ट्रान्सपरंट झाला की कलर ओळखायला येतो, छान पानेरी कलर येतो. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. यामध्ये थोडं तिखट, ओवा आणि जिरं मिक्स करू. त्याच्यानंतर मग तोपर्यंत आपला साबुदाणा शिजून जातो. नंतर मग आपण त्यात बटाटे मिक्स करू. हे बघा, आपला आता हा अर्ध्यापेक्षा जास्त साबुदाणा शिजत आलेला आहे. याला मध्ये मध्ये चम्मच फिरवणे आवश्यक आहे, नाही तर साबुदाणा हा तळाशी लागून जातो. त्यामुळे आपल्याला मध्ये मध्ये चम्मच घुमवणे आवश्यक आहे, नाहीतर आपला साबुदाणा तळाशी लागून जातो. छान लागते कुरकुरे आणि मुलं तर खूप आवडीनं खाईल. तुम्ही एकदा करून पहा नक्की. हे बघा, आता आपला साबुदाणा हा शिजलेला आहे, पूर्णपैकी मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे. बघा, हे बघा, आपण आता यामध्ये पूर्ण आपला आलूचा जेवढाही किस केलेला आहे तेवढा टाकून देऊ. हे बघा, मी ह्या 5 आलूचा किस केलेला आहे, एवढाही टाकून देते मी, पूर्ण काहीच ठेवणार नाही आहे. अशा प्रकारे आपण आता त्याला मिक्स करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे मिश्रण पाहू शकता तुम्ही, त्यामध्ये मिक्स झालेलं आहे. हे बघा, आता त्यामध्ये मी 1 चम्मच ओवा टाकून देते, 1 चम्मच जिरं, 1 चम्मच जिरं आणि 1 चम्मच थोडं तिखट टाकते चवीसाठी. 1 चम्मच तिखट. अशा प्रकारे आपण आता याला मिक्स करून घेऊ आणि 1 चम्मच चवीपुरतं मीठ टाकूया त्यामध्ये. 1 चम्मच मीठ घेतलेलं आहे मी. चम्मच आपला मोठा असल्यामुळे 1 चम्मच घेतलेला आहे. तुम्हाला जर कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी टाकू शकता आणि जास्त जर मीठ लागत असेल तर जास्तही करू शकता. अशा प्रकारे 5 मिनिटं आपण याला आता शिजू देऊया. अशा प्रकारे कुरकुऱ्याचं आपलं शिजून गेलेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, छानपैकी घट्ट पण आलेलं आहे आणि एक ज्यूस अशा प्रकारे आपलं छानपैकी शिजून झालेलं आहे कुरकुऱ्यांचं. पाहू शकता तुम्ही, हे बघा छान घट्ट पण आलेलं आहे मस्त आणि मिक्स पण झालेलं आहे सगळं बटाटा आणि साबुदाणा. आता मी तुम्हाला याचे कुरकुरे बनवून दाखवते. त्यासाठी मी घेतलेली आहे एक पॉलिथीन. ह्या पॉलिथीनमध्ये मी हे भरते, मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे एक मी ताट घेतलेलं आहे मोठं, त्यावर पन्नी टाकलेली आहे, कारण पन्नीला गरम येणे पाणी सुटू नये म्हणून. त्या पन्नीवर आपण हे कुरकुरे टाकायला चालू करूया. हे बघा, अशा प्रकारे असे सरळ सरळ आपण टाकू शकतो. तुम्हाला जितके मोठे पाहिजे तुम्ही तितके टाकू शकता, जितकं बारीक छिद्र पाहिजे तेवढं करू शकता, जेवढं मोठं पाहिजे तेवढं करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. छान बनतात हे कुरकुरे. अशा प्रकारे आपण सगळे कुरकुरे टाकून घेऊ पटापट. अशा प्रकारे आपले सगळे कुरकुरे तयार करून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याला 2 ते 3 दिवस उन्हात छान वाळू देऊ. नंतर मी तुम्हाला तळून दाखवते किती छान क्रिस्पी आणि मस्त फुलतात ते. अशा प्रकारे आपले सगळे कुरकुरे तयार झालेले आहे. तुम्ही तुमच्या मुलांना खाऊ घालू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे आपले कुरकुरे हे वाळून झालेले आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा किती छान असे लांब लांब आणि बारीक झालेले आहे आणि तळल्यानंतर हे कसे फुलतात.
हे बघा, पाहू शकता तुम्ही. आता आपण सर्वप्रथम कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपलं तेल गरम होऊ देऊ. थोड्या वेळाने तेल गरम झालं की आपण हे कुरकुरे तळून टाकू. मस्त होतात. नेहमी नेहमी चिप्स वगैरे खाल्ल्यापेक्षा एखाद्या वेळेस हे करा. हे बघा, असे लांब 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 करायलाही सोपी आहे आणि लागतात ते कुरकुऱ्यासारखेच. बघा, मस्त झालेले आहे, बघू शकता तुम्ही. हे पहा, अशा प्रकारे आपले बनतील. आता आपण याला तळू, दाखवते मी तुम्हाला. हे पहा, आता मी यामध्ये टाकला. तेल गरम झालेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की लवकर होते आणि फुलते पण छान. हे बघा, हे बघा, आपल्या विकतच्याच कुरकुऱ्यासारखे होतात, जसे आपण बिना उपवासाचे खातो तसे. फक्त एवढंच आहे का हे आपण उपवासासाठी बटाटे आणि साबुदाणा टाकून केलेले आहे. हे बघा, हे बघा, छान मस्तपैकी फुललेले आहे. हे बघा, आता अजून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, बघू शकता तुम्ही. तुम्ही पण करू शकता, काही कठीण नाही आहे, खूप सोपी आहे. हे बघा, मस्त फुललेले आहे. आता आपण याला काढून घेऊया. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. माझ्या व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे आपले हे कुरकुरे तळून झालेले आहे. हे बघा, ती छानपैकी. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा.